राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना Nashik जिल्ह्याच्या वतीनं कामगारांच्या भवितव्यासाठी गुरुवारी 26 नोव्हेंबरला देशव्यापी संप पुकारण्यात आला होता. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि जागतिक बँकेनं साऱ्या जगावर आर्थिक शृंखलेत अडकवण्याचा सपाटा सुरू केला आहे. यामध्ये कमीत कमी वेतनात जास्तीत जास्त काम करून घेणं, स्वार्थी मालक वर्गाची या वृत्तीचं कामगार कायद्यानुसार मिळत असलेल्या लाभांचा संरक्षणाचा संकोच करण्याचं केंद्र सरकारची ही चाल कामगार कर्मचाऱ्यांचे सेवा जीवन उद्ध्वस्त करू पाहतीये. रोजगाराचा हक्क आणि योग्य जीवन वेतन याबाबत शासन कर्तव्यात आखडता हात घेतोय, त्याबाबत हा संप पुकारण्यात आला होता. शासनाकडे इच्छाशक्तीचा अभाव दिसत असून 26 नोव्हेंबरला संप करून शासनाला जाब विचारण्याची हीच संधी आहे, त्यामुळे या संपाचं आयोजन करण्यात आलं होतं.
याच्या काळात भारतामध्ये व राज्यामध्ये जे शासकीय धोरण आहे, जसं की कामगार विरोधी धोरण, कर्मचारी विरोधी धोरण, तसंच सरकारी जे अंगीकृत महामंडळ वगैरे आहेत त्यांचं खाजगीकरण करणे, ह्या सगळ्या या अनुषंगिक बाबीच्या विरुद्ध देशव्यापी स्वरूपात कामगारांचं संप पुकारलेला आहे. तसेच राज्य शासनामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करणे, कर्मचाऱ्यांची रिक्त पदे भरणे, कर्मचाऱ्यांच्या वेतनामधील त्रुटी व तफावती दूर करणे यासाठी, तसेच कर्मचाऱ्यांच्या आरोग्यविषयक व इतर सोयी सवलतीबाबत जे दुर्लक्षपणा केला जात आहे, अशा विविध स्वरूपाच्या मागण्यांसंदर्भात आणि कामगार विरोधी धोरणाच्या विरुद्ध आज रोजी देशव्यापी संप पुकारण्यात आलेला आहे. आणि त्यामध्ये खाजगी तसेच शासकीय कर्मचारी, कामगार वगैरे सगळेजण सहभागी झालेले आहेत आणि आजचा संप हा 100% यशस्वी झाला आहे हे आता दिसून येत आहे.
आज जो देशव्यापी संप केलेला आहे ते जुनी पेन्शन, कर्मचाऱ्यांचे रिक्त पदे, तसेच विविध कार्यालयामध्ये जी कर्मचाऱ्यांची कमतरता आहे त्याची भरती करणे व इतर विविध मागण्यासाठी हा देशव्यापी संप मध्यवर्ती संघटना, राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटना व तलाठी संघटना यांनी केलेला आहे. त्यामध्ये आम्ही सर्व सहभागी झालेलो आहोत.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.